बघा, एक कार औरंगाबाद-परळी जाताना ताशी 50 किलोमीटर प्रतितास वेगाने जाते. परत येताना तेच अंतर y kilometre प्रतितास वेगाने कापते. जर कारचा संपूर्ण प्रवासातील सरासरी वेग 66.6 किलोमीटर प्रतितास असेल तर परत येतानाचा कारचा वेग काढा. सरासरी वेग या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा सर? तत्पूर्वी लेकरांनो, कोणताही प्रश्न असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न सापडत नाहीत बिनधास्त विचारा, लक्ष द्या. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की दिवसभरामध्ये असंख्य लेकरं असंख्य प्रश्न विचारतात, थोडीशी दगदग होते. दयापूर्ण अंतःकरणानं नम्र विनंती की प्रश्नातील केवळ 4 शब्द मांडून प्रश्न सर्च करा. बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. आता हा प्रश्न सोडवत असताना जी घ्यावयाची काळजी अशी की सरासरी वेग काढण्याचे एक सूत्र आहे लेकरांनो, जसं की 2xy छेदस्थानी x अधिक y बराबर काय तर सरासरी वेग. हे फक्त सूत्र पाठ करा. याच्यातली एक एक गोष्ट सांगायची झाली तर हे x म्हणजे जातानाचा वेग आणि या सूत्रातील y म्हणजे परत येतानाचा वेग. या दोन बाबी लक्षात ठेवा. म्हणजे इथं जाताना वेग दर्शवला 50 किलोमीटर प्रतितास, याचा अर्थ x ची किंमत 50 किलोमीटर प्रतितास सूत्रामध्ये मांडायची. आणि सरासरी वेग सुद्धा दर्शवला, सरासरी वेग 66.6 किलोमीटर प्रतितास या दर्शवलेल्या बाबी सूत्रामध्ये मांडा. जसं की सूत्र आहे 2xy छेदस्थानी x अधिक y, हा सरासरी वेग काढण्याचं हे सूत्र. सरासरी वेग एकूण म्हणजे संपूर्ण प्रवासातील त्या कारचा सरासरी वेग 66.6 किलोमीटर प्रति तास इथं दर्शवा.
लक्ष द्या. आता 2 गुणीला एक्सच्या ठिकाणी 50 का मांडायचे नुकतंच सांगितलं. आम्हाला परत येतानीचा वेग काढायचा. परत येतानीचा वेग यासाठी सूत्रातील चलपद वाय आहे, म्हणजे वायची किंमत काढायची म्हणून हे वाय गुणीला स्वरूपात असेच, एक्स म्हणजे 50, वाय असेच. आता हे छेदस्थानी असलेलं पद इकडं या 66.6 सोबत गुणीला स्वरूपात का मांडावं लागते. हा गुणाकार करून टाका, 50 गुणीला 2 100 वाय. हे पद इकडं परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणीला स्वरूपात का मांडायचं? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर गुणीला स्वरूपात मांडावी लागते. हा गणितीय गुणधर्म लक्षात ठेवा. 66.6 कंसातील पदाला गुणीला आहे, 66.6 गुणीला 50 हा गुणाकार 3330 असा येतो, वाटल्यास करून पहा. अधिक 66.6 गुणीला वाय म्हणजे 66.6 वाय बराबर 100 वाय. आता लेकरांनो हे 33 30 म्हणजे 3330 असेच 100 वाय कडे जाताना 66.6 वाय वजा स्वरूपात का? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. ठीक आहे सर. 33 30 बराबर ही वजाबाकी 33.4 वाय वाटल्यास करून पहा. 33 30 कडे येताना हे 33.4 एक गुणीला असलेल्या भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत हे वाय सोबत गुणीला आहे 33.4, मग आता हे विरुद्ध बाजूने जाताना भागीला स्वरूपात मांडावे लागतं. आणि हा भाग जातो लेकरांनो 99.70 न, वाटल्यास देऊन पहा आणि हे वायचं उत्तर सापडते. हे एवढ्या पटपट केलं कसं तुम्ही सर? दिवसभरामध्ये असंख्य लेकर प्रश्न विचारतात, त्या प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते, त्यामुळे त्या एक्सप्लेनचे ठसे मेंदूवर ताजे असतात. म्हणून ह्या इन्स्टंटली ॲक्शन. तुम्ही एखाद्या वेळेस परत येतानीचा वेग काढा, परत येतानीचा वेग त्यासाठी चलपद सूत्रातलं वाय, वायची किंमत 99.70 किलोमीटर प्रति तास. एखाद्या वेळेस अपेक्षा स्पर्धेची अशी असते की जवळचं उत्तर द्या, म्हणजे अप्रॉक्सिमेटली अँसर काय, त्याचं उत्तर 100 किलोमीटर प्रति तास तुम्ही मांडू शकता. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबल्याशिवाय राहू नका, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघ सर तुमच्या समोर निमित्त म्हणून उभे. वाघसरांचा हा निमित्त म्हणून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप लेकरांनो, सरावासाठी हा ग्रुप महाराष्ट्र राज्यातील सबंध जिल्ह्यातील मुला मुलींचं हे संघटन याच्यासाठी की जोमदार सराव यशाच्या प्राप्तीसाठी कारणीभूत ठरत असतो. विविध जिल्ह्यातील मुलं मुली अर्थात विविध प्रश्न, अंगी वेगळंच बळ, उल्हास, ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास निर्माण करण्याला कारणीभूत ठरतात. विविध विषयांची चर्चा, त्यातून प्रेरणा, प्रेरणेतून बळ आणि त्या अलौकिक म्हणजे आत्मविश्वासातून यशाची चाहूल लक्षात, सहज यश हस्तगत करता येते. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.